गाडा आहे. त्या गाड्यावरती छोटे मोठे आणि राईस, नूडल्स, मंचुरियन सर्व आयटम बनवत असतो आम्ही. हे बघा, राईस बनवलं आहे, बनवणं चालू आहे. आणि हे बघा, हे मंचुरियन पण आहे. राईस, नूडल्स, मंचुरियन, वडापाव एवढे आयटम बनवतो आम्ही इथं. आता आम्ही 3 ते 4 वर्ष, 3 वर्ष झाले आम्हाला गाडा चालवतो आम्ही. आमच्या गाड्याचं ठिकाण मालेगाव, तालुका जिल्हा वाशिम आणि मालेगावमध्ये पाण्याच्या टाकीसमोर आहे. जर तुम्हाला कधी आमच्याशी भेटायचं वाटलं किंवा आमच्या गाड्यावर वडापाव खावा असा वाटला तर नक्की या वडापाव खायला. थोडा प्रसिद्ध वडापाव आहे, कारण आम्ही आल्या आल्या आहे ना गरम वडापाव देत असतो. ताबडतोब तयार एक पण ठेवत नाही, जेव्हा आले तेव्हाच तयार करतो.
बोला ना, माईक
आणि त्याचा
आणि तुमच्याजवळ कॅशमध्ये पैसे नसले ना तर फोन पेची पण सुविधा आहे आपल्याकडे. कमेंटमध्ये सांगा वडापाव कोणाकोणाला आवडतो ते. एकदम गरम आणि झणझणीत वडापाव. झाला का? तर हे बघा, राईस आता आपला तयार झालेला आहे, fry rice. Half plate 30 रुपयाची आहे आणि फुल प्लेट 50ची आहे आमच्या इथे. आमची कढई खूप जोरात वाजते इथे. फट फट फट. ध्यान मी नेऊन देते ना. लड़की हो, अच्छा नहीं लग रहा है तुमको?
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज वडापावच्या गाड्यावर एक छोटासा ब्लॉग बनवत आहे आणि हे माझा वडापावचा गाडा आहे. वडापाव, राईस, नूडल्स, मंचुरियन बनवतो आम्ही इथं.
या वडापाव खायला बी, वडापाव
आणि थोडेसे आज आमच्या इथं बाजार असल्यामुळे गिराईक पण नाही आमच्याकडे आज. मी राईस बनवतोय.
एकदम झणझणीत आणि गरम गरम वडापाव.
राईस बनवत आहे, फ्राईड राईस.
असं म्हणा, वडापाव घरी खाल्ल्याने पुरणार आहे का म्हणा
<laughs>
जरा. हो ना, एक्सप्रेशन मध्ये जरा.
असा वडापाव घरी खाल्ल्यानं पुरणार आहे का आपल्याला?
खाऊ नको मी.
खा खा. तर मी थोडं.
तर राजा वडापाव बनव ना.